विठ्ठल नारायण लांडकर, गाव बोरगाव, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस चौऱ्याहत्तर बासष्ट झिरो पाच. मागच्या वर्षी या दोन एकरामध्ये पेरणीपासून जवळपास एक वेळा तणनाशक, दुसऱ्यांदा डवरण, तिसऱ्यांदा मजदूर, तरी पण सोयाबीनमध्ये तणकट एवढं होतं की सोयाबीन खाली आणि तण वरी अशी या प्लॉटची हालत होती. मागच्या वर्षी साधारणतः एका एकराला अठरा हजार रुपये खर्च झाला. हे क्षेत्र दोन एकरचं आहे. या क्षेत्राची पेरणी तेरा जून दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी झालेली आहे. त्याच्यानंतर पी I कंपनीचे साहेब अमृत कृषी सेवा केंद्रात पंचवीस पाच दोन हजार चोवीसला वार सोमवार या दिवशी भेट झाली. त्याच्यानंतर कांबोविषयी माहिती मिळाली. कांबोविषयी माहिती मिळाल्याच्या नंतर कांबो आणि AWKIRA, AWKIRA आणि कांबोची माहिती मिळाली. माहिती पूर्णपणे समजून घेतल्याच्या नंतर पेरणी तेरा तारखेला पेरणी केली. चौदा तारखेला सकाळी पूर्ण दोन एकराचं हे जे क्षेत्र आहे याच्यावर तीनशे लिटर पाणी घेऊन ट्रॅक्टरनं व्यवस्थित फवारणी केली. फवारणी केल्याच्या नंतर पीक साधारणतः आठ दिवसाचं झालं. आठ दिवसाच्या पीक झाल्याच्या नंतर शेतामध्ये पूर्ण चक्कर मारली दोन एकरामध्ये, तर तण कुठेही दिसलं नाही. त्याच दिवशी मी साधारणतः पन्नास टक्के समाधानी होतो. नंतर वेळोवेळी पंधरा पंधरा दिवसाच्या नंतर पूर्ण शेतामध्ये चक्कर मारली तर जवळपास तण कुठेही दिसायला तयार नाही. गावातील शेतकऱ्यांना सुद्धा या पी I AWKIRA आणि कांबो तर जवळपास बरेच शेतकऱ्यांनी या शेताला भेट दिली. नंतर सोयाबीन फुलात आलं त्यावेळेस बी या शेतामध्ये काही तणकट दिसलं नाही. आज रोजी साधारणतः शेंगा लागल्या आणि आजही शेतामध्ये जवळपास मजदूर आणण्याची गरज मला तरी वाटत नाही. दरवर्षीपेक्षा यावर्षी जे उत्पादन आहे तर साधारणतः कमीत कमी उत्पादन दीडपटीनं वाढेल अशी मी अपेक्षा आहे मला. कारण की सोयाबीनचा जर प्लॉट पाहिला तर या यावर्षी एकदम चांगला आहे आणि मी या AWKIRA आणि कांबो या औषधापासून साधारणतः शंभर नाही एकशे दहा टक्के समाधानी आहे. म्हणून माझी सर्व आजूबाजूच्या गावातील शेतकरी, तालुक्यातील, जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पी I कंपनीचा AWKIRA आणि कांबो जेणेकरून शेतात फवारा, त्यांचा वेळ वाचल, पैसे वाचतील आणि मजुरापासून जे सर्वात मोठी शेतीला जी कटकट आहे ती कायमची याच्यापासून मुक्ती मिळेल.